श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी महाराजांच्या काळात घडलेली छोटीशी कथा सांगणार आहे. कथेचे नाव आहे मेणा हलका झाला. एकदा श्री स्वामी महाराज अक्कलकोटला येण्यासाठी निघाले. बाहेर पुष्कळ पाऊस पडत होता. त्याच्यामुळे महाराज मेण्यात बसले. 6 माणसं मेणा धरायला होती. मेणा घेऊन चालताना त्यांना खूप त्रास पडू लागला. शेवटी श्रीपाद भटजी महाराजांना म्हणाले, महाराज, मेणा जड लागतो आहे, आमच्याने आता चालवत नाही आहे. हे ऐकता स्वामी महाराजांना दया आली. मग ते खाली उतरले व सेवेकऱ्यांनी त्यांना घोड्यावर बसवले. परंतु घोडे ठेंगणे असल्याकारणाने स्वामींचे पाय जमिनीला लागू लागले. तेव्हा सेवेकऱ्यांनी त्यांना अशी प्रार्थना केली की महाराज, आपण जरा हलके व्हाल का, तरच आम्ही मेणा उचलू. सेवेकरांचे हे वाक्य ऐकताच महाराज पोट धरून खळखळून हसू लागले. नंतर ते मेण्यात जाऊन बसले. सेवेकरांनी मेणा उचलला, तो फुलासारखा हलका लागू लागला. म्हणजे रिकाम्या मेण्यापेक्षाही तो हलका झाला. नंतर ते स्वामींना घेऊन नागणपुरास आले. तिथे त्यांचा राहण्याचा मुक्काम होता. परंतु त्या ठिकाणी धान्य वगैरे काही मिळत नव्हते. नागणपुरास येऊन त्यांनी 2 दिवस मुक्काम केला. परंतु तिथे धान्य मिळत नसल्याने त्यांना बाजरी भरडून खावी लागली. नंतर सेवेकरी महाराजांना म्हणाले, महाराज, इथे आता भाजी भाकरी मिळत नाही, आता आपण अक्कलकोटला चालावे. पुष्कळशा त्यांनी विनंत्या केल्या महाराजांना, परंतु महाराज कोणाच्याही ऐकेनात. शेवटी सर्व निराश झाले. नंतर महादेव भट स्वामी महाराजांना म्हणायला लागले की उद्या बहुतेक आमचा उपास आहे का? हे ऐकून स्वामी महाराज म्हणाले, उपास कशाला धरताय, तूप आणि गूळ पुष्कळ खा. दुसऱ्या दिवशी केज धारूरचे महारुद्रराव देशपांडे कुटुंबासह यात्रेला आले होते. त्यांनी आपल्याबरोबर जेवणाचे सर्व सामान आणले होते. सुमारे 150-200 सेवेकरी जेवतील एवढे सामान त्यांच्याकडे होते. तिथे सर्वांचा स्वयंपाक सिद्ध झाला. महाराजांना त्यांनी आंघोळ घातली, त्यांची पूजा केली, आरती वगैरे करून सर्वांची पाने वाढली व सर्वांनी यथेच्छ भोजन केले. 2 दिवस त्यांचा मुक्काम तिथेच घडला. त्या रात्री सर्व सेवेकरी निद्रिस्त झोपले असताना चोर आले सामान चोरण्यासाठी. महाराज झोपले होते. सेवेकरीही दमले असल्याकारणाने तेही झोपले होते. नंतर महाराज मोठ्या मोठ्याने म्हणाले की तुमचे सामान घेऊन चोर गेला. मग श्रीपाद भटजींनी विनंती केली, महाराज, आता आपले सामान कुठे सापडेल, आता काय करायचे? तेव्हा महाराज म्हणाले की आमच्या पोरांना कळवा, म्हणजे सामान सापडेल. नंतर श्रीपाद भटजी म्हणाले, महाराज, आता आपले सामान कुठे सापडेल? तेव्हा महाराज म्हणाले, काळजी करू नका, आपल्या पोरांना कळवा. लगेच त्यांनी माग रामोशी धरून आणले. मार देता क्षणी चोर कबूल झाले की त्यांनी सामान कुठे ठेवले आहे. त्यांच्यावर खटला सुरू झाला आणि सर्वांना शिक्षा मिळाल्या. यात सांगायचे आश्चर्य असे की स्वामींच्या पलंगाजवळून ज्यांनी सामान चोरले होते ते सुटले आणि ज्यांनी इतर खोल्यातून सामान चोरले होते त्यांना मात्र शिक्षा झाली. तुम्हाला जर स्वामी महाराजांच्या काळात घडलेल्या अशा कथा ऐकायला आवडत असतील तर कोकणी स्वामी सेवेकरी या चॅनलला नक्की भेट द्या आणि तुम्ही एखादी यातली कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.